आत्ता आम्ही चाललेलो आहे सेंट इस्टेव्हिम, याला जुवे फोर्ट असं म्हणतात. या जुवे फोर्ट करण्यासाठी आम्ही चाललेलो आहे. गाडी आमची खाली लावलेली आहे, कारण मोठी गाडी 20 सीटर असल्यामुळे ती गाडी इथे येऊ शकली नव्हती. तर आता या संपूर्ण किल्ल्याची माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमीचप्रमाणे देणार आहे. चला तर ह्या व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत माझ्याबरोबर राहा, जेणेकरून या संपूर्ण गडाची इतिहास काय आहे ते आपल्याला समजेल. अतिशय सुंदर असा हा किल्ला आहे. चला तर आता पाहूया हा जुवे फोर्ट.
सांव इश्तेव्हावचा किल्ला, याला जुवे फोर्ट असे देखील म्हटले जाते. हा किल्ला तालुका तिसवाडी व जिल्हा गोवा या ठिकाणी आहे. सध्याच्या गोवा राज्यातील तिसवाडी तालुक्यात असलेल्या ओल्ड गोवा शहराच्या स्थानिक लोक याला गोवा वेल्ले म्हणजे जुने गोवे म्हणतात. ईशान्येस सुमारे 13 किलोमीटर अंतरावर जुवे नावाचे बेट असून त्यावर सांव इस्तेव्हांव किंवा सेंट स्टीफन नावाचा एक किल्ला बांधलेला आहे. बेटावरील उंच टेकडीच्या माथ्यावर हा छोटेखानी किल्ला पोर्तुगीजांनी बांधला. जुन्या गोव्याजवळून वाहणाऱ्या एका छोट्या नदीमुळे जुवे बेट धावजी येथील बुरुजांचे भग्नावशेष आजही दिसतात. काही वर्षापूर्वी हा किल्ला भग्नावस्थेत होता. त्याचे भग्न झालेले प्रवेशद्वार, बुरुज आणि तुरळक तटबंदी इतकेच काही ते भग्नावशेष शिल्लक होते. परंतु 2017-18मध्ये या किल्ल्याचा जीर्णोद्धार करण्यात आला. यात विशेष म्हणजे इसवी सन 1863 साली ओलांडो लेपिश मेंडिश याने काढलेल्या चित्रावरून या किल्ल्याचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. त्यामुळे या किल्ल्याचे मूळ स्वरूप कसे होते हे लक्षात येते. जुवे बेटाच्या एका बाजूला गोवा शहराभोवती असलेली भक्कम तटबंदी आणि दुसऱ्या बाजूला शिवछत्रपतींच्या स्वराज्यातील बतग्राम, डिचोली व फोंडे महाल होते. त्यामुळे स्वराज्य व पोर्तुगीज व्याप्त गोव्याच्या सरहद्दीवर जुवे बेट असल्यामुळे त्यावरील सांव इस्तेव्हांव किल्ल्याला शिवकाळात राजकीय व भौगोलिकदृष्ट्या फार.
दिनांक 31 ऑक्टोबर 1683 रोजी व्हाईसरॉयने मराठ्यांचे वाढते सैन्यबळ पाहून फोंड्याचा वेढा उठविला आणि तेथून त्याने माघार घ्यायला सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी तो आपल्या सैन्यासह दुर्भाट येथे जाऊन पोचला. तो पोर्तुगीजांचा साव माचिनोचा दिवस होता. दिनांक 31 ऑक्टोबर 1683 रोजी रात्री 8च्या सुमारास मांडवी नदीची ओहोटी सुरू झाली होती. तिचा फायदा घेऊन मराठ्यांचे 40 सैनिक नदीच्या उतारावरील पायवाटेने गुडघाभर पाण्यातून जुवे बेटावर आले. त्या ठिकाणी पोर्तुगीजांनी टेहळणी पथक तैनात केले होते. त्यामुळे मराठ्यांना कोणताही प्रतिकार झाला नाही. आजूबाजूला अंदाज घेत अंधारातच त्यांनी उजेड पाडणाऱ्या वस्तूचा वापर न करता अंदाजे 6 क्या उंच टेकडीवर पोर्तुगीजांनी किल्ला बांधलेला होता. त्याचा बेटा या माथ्याला गाठला. किल्ल्याची तटबंदी फार उंच नव्हती. गडाचे टेकाडेजवळ आले आणि सोबत आणलेल्या लाकडी शिड्या त्यांनी तटबंदीला लावल्या. तटबंदीची उंची कमी असल्यामुळे सांव इश्तेव्हांव किल्ल्याचे प्रवेशद्वार गोवा शहरातील धावजी येथील प्रवेशद्वाराच्या अगदी समोर येते आणि दोन्हींच्या दरम्यान एक छोटी नदी आजही वाहत आहे. गोवा राज्यातील किल्ल्यांपैकी काही किल्ल्यांनी मराठ्यांचे वादळी आक्रमण पाहिले आहे. संभाजी महाराजांचे धाडस अनुभवले आहे आणि व्हाईसरॉयची फटफजिती पाहिली आहे. सांब इश्तावो हा त्यापैकीच एक. इसवी सन 1683मध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या मराठी होत्याने पोर्तुगीज व्याप्त गोव्यावर स्वारी केली. त्यामागे कारणही तसेच होते. मराठ्यांबरोबर मैत्रीचे संबंध व सलोख्याचे तह असतानाही पोर्तुगीजांनी जेव्हा मुघलांच्या जहाजांना आपल्या राज्यातील नद्यांमधून जलवाहतूक करण्याकरिता परवानगी दिली, तेव्हा कल्याण, भिवंडी येथील मुघलांची वाणी मराठ्यांविरुद्ध मोठ्या जोमाने लढू लागली. त्यामुळे कितीही प्रयत्न केले तरी देखील ही ठाणी मराठ्यांच्या ताब्यात राहीनात.
तेव्हा या परिस्थितीला कारणीभूत असलेल्या पोर्तुगीजांना शह देऊन कल्याण भिवंडीकडे जलमार्गाने जाणारी मदत रोखण्यासाठी संभाजी महाराजांच्या आज्ञेवरून पेशवे निलोपंत पिंगळे यांनी रेवदंड्याजवळील कोल्लाईच्या किल्ल्याला वेढा घातला आणि पोर्तुगीजांना कोंडीत पकडले. मग मराठ्यांनी कोर्लई किल्ला काबीज करू नये म्हणून व्हाईसरॉय फ्रान्सिस्को the tower कोंदिगो अल्लोर यांनी मराठ्यांनी कोर्लई किल्ल्याभोवती टाकलेला वेढा उठवण्यासाठी पोर्तुगीज व्याप्त गोव्याच्या दक्षिणेकडील सरहद्दीवर असलेल्या फोंड्याच्या किल्ल्याला वेढा घालून मराठ्यांना प्रतिशह देण्याचा प्रयत्न केला. पण त्याचा हा डाव त्याच्यावरच उलटला. त्याला वाटत होते की फोंड्याच्या किल्ल्याचा वेढा उठवण्यासाठी मराठे कोर्लाईचा वेढा उठवून फोंड्याकडे धाव घेतील, पण तसे काही घडले नाही. निलोपंतांनी कोर्लाईचा वेढा कायम ठेवला आणि खुद्द संभाजी महाराज सैन्यासह फोंड्याच्या किल्ल्याच्या मदतीला धावून आले.